श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवर आपले स्वागत आहे. श्रोते हो, श्री व्यंकट पाटील लिखित कादंबरी वारसा हिचा पुढील सातवा भाग मी आता आपल्याला सादर करत आहे. सारजाचं नाव घेताच नाथाभाऊ ताडकन खुर्चीतून उठत उभा राहत म्हणाले, अण्णा काय म्हणालात? सारजा? कोण सारजा? माझ्यासाठी तर ती कधीच मेली आहे. तिचं नाव सुद्धा काढू नका. आणि हा पोरगा माझा कधीपासून झाला? ज्या बाईजवळ मी कधी झोपलोच नाही त्या बाईचा पोरगा माझा कसा होईल? काय कमी भोगलंय का मी माझ्या आयुष्यात, म्हणून हा आता कुठला पोरगा माझं नाव लावायला आलाय? अण्णा, तुम्ही याला घरातच का घेतला? तुम्हाला काय माझ्या आयुष्याची कथा माहीत नाही होय? छिनाल नवरा आणि घरदार सोडून गेली तेव्हा माझी आठवण झाली नाही होय? आत्ताच कशी काय माझी आठवण झाली अण्णा? नाथाभाऊच्या डोळ्यातून अंगार फुलला होता आणि तोंडातून फटाका फुटल्यासारखे शब्द बाहेर पडत होते. मी खुर्चीतून उभा राहिलो. नाथाभाऊचा एक एक शब्द जिवारी लागत होता. कानात कोणीतरी गरम शिसं ओतावं असं वाटत होतं. सकाळी पाटणला एसटीतून उतरल्यापासून जेवढी लोकं भेटली होती त्यावरून जे मनाला वाटत होतं ते एका क्षणात माझा भ्रमनिरास झाला होता. दोन पावलं नाथाभाऊ माझ्याकडे येऊन मला ढकलून देत म्हणाला, निघ इथून, तोंड काळं कर. आत्ताच्या आत्ता माझ्या नजरेपासून लांब चालता हो. कोणी नाही, नाही बायको आणि नाही पोरगं. चलायला लाग. आता आठवण झाली होय तिला तीस वर्षानंतर, तिला आणि तुला. एक एक दिवस मी कसा काढलाय ते माझं मला माहीत. मी गेल्या तीस वर्षात रोज मरण भोगतोय. अण्णा, याला हाकलून द्या, मला कोणालाच भेटायचं नाही. असं म्हणून नाथाभाऊ खुर्चीत बसून तोंडाला टॉवेल लावून रडू लागला. मला काहीच कळेना काय करावं ते. त्यावेळी शेतात आणि गोठ्यात काम करणारे बाबा माणसं माझ्या बाजूला येऊन उभे राहून आपापसात कुजबुजू लागले. कोण हा माणूस इथं आला आणि भांडण सुरू झालं. अण्णा खुर्चीवरून उठले. नाथाभाऊच्या जवळ जाऊन त्याच्या पाठीवर हात फिरवत म्हणाले, नाथाभाऊ शांत हो. तू खूप सोसलायस. तुझ्या वाट्याला आलेलं दुःख दुश्मनाला पण येऊ नये आणि तू ते आतापर्यंत भोगतोयस. त्यांनी पाण्याचा तांब्या नाथाभाऊच्या हातात दिला. नाथाभाऊंनी तोंडावर पाणी मारलं. अण्णांनी नाथाभाऊंना उठून उभं केलं. कमरेत वाकलेल्या नाथाभाऊंकडे बघण्याची माझी हिंमत होत नव्हती. इतक्या साध्या आणि सरळ माणसाला आईनं एका क्षणात लाथाडून कोणाबरोबर तरी ती हात धरून निघून गेली होती. चूक कोणाची होती हेच मला कळत नव्हतं. माझ्या मनाची द्विधा अवस्था झाली होती. कधी कधी आईचा तिरस्कार वाटत होता तर कधी नाथाभाऊंची कीव कराशी वाटत होती. आपल्याच नशिबी असं का यावं? क्षणभर दिनाला पायातील त्राण गेल्यासारखं झालं. तो झटकन खुर्चीवर बसला. एक तर रात्रभर गाडीत प्रवास केल्यामुळे झोप झाली नव्हती आणि सकाळपासून प्रचंड ताण मनावर आला होता.
त्याचीच परिणिती म्हणून त्याच्या अंगातलं त्राण गेल्यासारखं झालं होतं. रंगराव अण्णांनी नाथाभाऊंना एका खुर्चीत बसवलं. स्वतः एका खुर्चीवर बसत गोळा झालेल्या कामगारांना आपापल्या कामावर जायला सांगितलं. शेतात काम करणारे माणसं आपापसात चर्चा करत निघून गेले. आता आम्ही तिघच त्या ठिकाणी होतो. अण्णांनी विषयाला हात घातला. ते म्हणाले, दिनू हा पंढरीनाथ. त्याचे आईबाप वतनावर सोलापूरहून इथे आले. इथे स्थायिक झाले. विठ्ठल साबळे याच्या पोटी जन्माला आला. वारकऱ्याचा पोरगा म्हणून नाव पंढरीनाथ ठेवलं. गावात त्यांना पंढरीनाथ ऐवजी नाथाभाऊ म्हणून ओळखू लागले. काळाच्या ओघात पंढरी नाव मागे पडून नाथाभाऊ म्हणून सगळे ओळखू लागले. नाथाभाऊंचं पहिलं लग्न झालं, पण नशिबानं साथ दिली नाही. त्याची बायको किरकोळ आजारानं देवाघरी गेली. मुळात हा वारकरी माणूस, त्यात त्याची बायको गेली. आधीच कमी बोलणारा म्हणून नाथाभाऊ त्याचं बोलणं बंद झालं होतं. आमच्या वडिलांनी दादांनी मागे लागून नाथाभाऊला समजावून सांगून सारजाबरोबर दुसरं लग्न लावून दिलं. नाथाभाऊ तयार होत नव्हता. मग त्याला दादांनी परिस्थिती समजावून सांगितली. जीवनाचा पल्ला लांब गाठायचा बाकी आहे, एकटा जीव कसा काय जगणार, असं म्हणून नाथाभाऊ लग्नाला तयार झाला. त्याचं लग्न लावून दिलं आणि तिथं सगळा घोटाळा झाला. लग्नानंतर सुरळीत होईल असं वाटत असताना त्याच्या आयुष्याची फरफट सुरू झाली. त्याचा जीवनावरचा आणि माणसावरचा विश्वास उडाला. त्या वेळेपासून तो मरमर कष्ट करतो आणि त्या सांभाळलेल्या हिरापोरीबरोबर दिवस काढतोय. दिना, हे तुला सांगतोय ते कटू सत्य आहे. अण्णा नाथाभाऊंना म्हणाले, नाथाभाऊ, हा पोरगा लांबनं तुला भेटायला आलाय. तुला जे काही निर्णय घ्यायचा आहे त्यासाठी तू मोकळा आहे. मी तुझ्यावर कसलीच जबरदस्ती करत नाही. तू आजपर्यंत मला भावासारखा आहे आणि यापुढं तुला मी कधी अंतर देणार नाही. पण एक लक्षात ठेव. असं म्हणून रंगराव आपल्या खुर्चीवरून उठून हात बांधून मळ्याकडे काम करणाऱ्या मजुरांकडे निघून गेले. मी नाथाभाऊंना म्हणालो, नाथाभाऊ, तुमचं आणि माझ्या आईचं लग्न झालंय खरं आहे. माझ्या आईनं माझ्या नावासमोर तुमचं नाव लावून मला लावारस होऊ दिलं नाही. पण माझं पुढचं आयुष्य तुमच्या हातात आहे. मला मुलगा म्हणून स्वीकार करा आणि मुलगा म्हणून बापाची सेवा करण्याची संधी द्या, अशी मी तुम्हाला विनंती करतो. असं म्हणून दिनून नाथाभाऊच्या पायाला हात लावण्यासाठी खाली वाकला. तसा पुन्हा नाथाभाऊ कडाडला, हात नको लावूस माझ्या पायाला. काय तुझा माझा संबंध? ना तू माझ्या रक्तामासाचा ना नात्याचा. उद्या कोणी पण सोमागोमा येईल आणि मला बापाचं नातं सांगून वारसा सांगेल. एवढा काही वेडा नाही मी. हात जोडून त्याला पुन्हा म्हणालो, नाथाभाऊ, माझी काय चुकी? गुन्हा कोणाचा आणि शिक्षा मी भोगतोय हे तुम्हाला तरी पटतंय का? तुमच्या दोघात त्यावेळी काय झालं हे मला आईनं स्पष्ट सांगितलंय, म्हणून मी तुमच्यापर्यंत पोचलो आहे. मी तुम्हाला माझा बाप मानतो. तुम्हीच माझे सर्वस्व आहात. मला माझ्या हक्काचा बाप पाहिजे आणि तो हक्क तुम्हीच देऊ शकता. थांब पोरा, नाव काय तुझं? दिनकर. असं म्हणून नाथाभाऊंनी माझं बोलणं थांबवलं. तुला तुझ्या आईनं काय सांगितलं हे जाणून घ्यायची माझी अजिबात इच्छा नाही. मी माझ्या आयुष्यातलं दुःख कोणालाच सांगितलं नाही आणि सांगणार तरी कोणाला?
जी अर्धांगिनी होती तिनं शेण खाल्लं होतं. आई बापानं तर अगोदरच निरोप घेतला होता. एक पोर हिराला लहानाची मोठी केली, ती पण नांदायला गेली. गावातली लोक तुझ्या आईबद्दल कधी कधी विषय काढतात. त्यांची चर्चा ऐकून ती हिरा पण मला तुझ्या आईबद्दल विचारते. पण अजून त्या विषयावर एक शब्दसुद्धा तिला सांगितलेला नाही. तिला मोठी केली, तिचं लग्न करून दिलं. आता ती सुखात आहे तिच्या सासरी. पण तू माझा मुलगा नाहीस, वारस तर कधीच होऊ शकत नाहीस. तुझ्या आईनं जीवनाची कहाणी म्हण किंवा कर्मकहाणी तुला निर्लज्जपणे सांगितली, तितका निर्लज्ज मी नाही. आणि माझा खाजगी आयुष्य कोणापुढे उघडं करावं, तुझा माझा काही संबंध तरी नाही. जा पोरा, आलास ते पावली परत जा आणि जाऊन सांग त्या भवानीला, पुन्हा कोणाला पाठवू नको. सगळं मला कळतं इथे. तुम्हाला माझी गरज नाही. आता घर आणि जमिनीवर तुमचा डोळा आहे, म्हणून तुला आता तिनं वारसदार म्हणून पाठवलंय आणि ते कधी बी शक्य होणार नाही. मी हात जोडून पुन्हा म्हणालो, नाथाभाऊ, मला तुमची कहाणी सांगू नका, पण मुलगा म्हणून आश्रय द्या. नाहीतर माझ्याबरोबर मुंबईला चला. मी तुमचा आयुष्यभर सांभाळ करायला तयार आहे. मी उठून नाथाभाऊंच्या खुर्चीजवळ खाली जमिनीवर बसत म्हणालो, सांगा मला नाथाभाऊ, आईचं सगळं ऐकून घेतलंय, तुमच्याकडूनही कळू द्या आईनं आणखी काय काय केलं ते. नाथाभाऊ खुर्चीवर बसून खांद्यावरचा टॉवेल पुन्हा तोंडावर फिरवत म्हणाले, काय सांगायचं तुला आणि सांगून तरी काय उपयोग आहे. जेवढ्या गोष्टी आठवतात तेवढा ताप होतो. सगळं आयुष्य गेलं माझं एकटेपणात. सवय झाली आता मला अशा जगण्याची. हे बोलताना नकळत नाथाभाऊंचा गळा दाटून आला. डोळ्यानं अश्रूंना वाट करून दिली आणि टॉवेलनं गालावरील अश्रू पुसत ते म्हणाले, काय सांगू पोरा तुला. मी उठून उभा राहत त्यांना म्हणालो, बोला नाथाभाऊ बोला, मन मोकळं करा. असं म्हणतात मनातलं दुःख दुसऱ्याला सांगितलं तर कमी होतं. खुर्चीवर मागं टेकून बसत नाथाभाऊ म्हणाले, मी तुला सांगतो पण कुठेही गाव सोडून जाणार नाही. तुला कळू दे मी कसा होतो, काय होतो आणि तुझी आई कशी होती ती. दिनूपुरा, माझ्या जन्माच्या अगोदर कधीतरी माझं आई बा या गावात वतनावर आलं आणि त्यांना तारगावात आपलं बस्तान बसवलं. वतनाची पाच एकर जमीन, गावात एक घर, वारकरी पंथातली गरीब माणसं काबाड कष्ट करून जगत होती. सोलापूर जिल्ह्यात मूळगाव असल्यानं पंढरीची वाट कधीही विसरले नाहीत. त्यांच्या पोटी माझा जन्म झाला. कोणी बी जन्म घ्यावा अशी पुण्यवान मातापिता होती माझी. निष्कपट, निष्कलंक, निरक्षर. मला लिहायला वाचायला येईल एवढं शाळेत पाठवलं. पण पुढे शाळेत न जाता आई बापाबरोबर शेतात राबायला सुरुवात केली. आई बापाबरोबर राहून वारी कधी चुकवली नाही. दिवस उगवत होता आणि मावळत होता. वयात आलो तसं आई बापानं लग्नाची घाई करायला सुरुवात केली. त्यांना आता सून आणि नातू बघायची घाई झाली होती. बाळूदादांना ते दोघं भेटून माझ्या लग्नाबद्दल बोलणी करत होते.
मी आई बापाला थोडं सबुरीचं घेण्याचा सल्ला दिला. एक दोन वर्ष जाऊ द्या, मग बघू, घाई नको करायला. मला अजून आठवतं, त्या साली म्हणजे एकोणीसशे एकाहत्तर बहात्तरचा काळ असेल, मोठा दुष्काळ पडला होता. गावची गावं ओस पडली होती. लोकांना पाणी मिळत नव्हतं, अशी अवस्था होती. त्या वर्षी दुष्काळ पडला, त्यानंतरच्या वर्षात पाऊसच आला नाही. त्यानंतरच्या वर्षात पाऊसच पाऊस पडला, सुकाळ पडला. दुष्काळ काळातील कसर पावसानं भरून काढली. नदी नाले दुथडी भरून वाहत होते. बळीराजा सुखावला होता. दिवाळी सण सगळ्यांनी आनंदानं साजरा केला. तुळशी पुनवेला तुळशीची लग्न लागली आणि लग्न सराईला सुरुवात झाली. माझ्या बानं आणि बाळूदादानं मसूरचं एक स्थळ शोधलं. पोरगी चांगली संस्कारी होती. घर नातेवाईक सगळं जुळून आलं. एका मुहूर्तावर माझं यशोदाबरोबर लग्न लावून दिलं गेलं. यशोदा संस्कारी बायको मला मिळाली होती. आईच्या आनंदाला पारावार उरला नाही. आम्ही तिघं शेतात काबाड कष्ट करत होतो आणि यशोदा घर सांभाळत होती. आम्ही गरीब होतो, पण माणुसकीची श्रीमंती माझ्या आई आणि बानं आम्हाला दिली होती. सगळं कसं सुरळीत चाललं होतं. दृष्ट लागावी अशी आईला सून आणि मला बायको मिळाली होती. लग्न होऊन चार सहा महिने झालं होतं. एके दिवशी सकाळी लवकर यशोदा उठली नाही म्हणून चौकशी करायला गेली तर तिच्या अंगात ताप होता. गावातल्या डॉक्टरनं येऊन तपासून गोळ्या दिल्या. दोन दिवस ताप उतरला, पुन्हा ताप भरला. पण तिचा नंतर ताप काही कमी होईना. कराडला तिला घेऊन गेलो. बाळूदादाच्या आणि रंगराव अण्णांच्या ओळखीच्या डॉक्टरकडे तपासणी करून औषध पाणी चालू केलं, पण ताप सारखा चढायचा आणि उतरायचा. त्या पंधरा दिवसात यशोदाचं खाणंपिणं कमी झालं होतं. तिच्या चेहऱ्याची रया गेली होती. नंतर यशोदाचा ताप उतरेना म्हणून तिला कराडच्या दवाखान्यात ॲडमिट करून ठेवलं. आई तिच्याबरोबर दवाखान्यात मुक्कामाला होती. मी दिवसातनं एकदा डबा घेऊन जात होतो. काळूदादाच्या घरातनं रोजचा डबा करून देत होते. रंगराव अण्णांची आई माऊली होती. ती कधी कंटाळा न करता जेवण बनवून द्यायची. त्यामुळे माझं आणि बाच्या जेवणाची कधी आबाळ झाली नाही. दवाखान्यात गेलो की यशोदाच्या डोळ्यात पाणी यायचं. म्हणायची, मी सासू सासऱ्याची आणि नवऱ्याची सेवा करायची तर सगळं इथं उलटंच झालं. मी हातरून धरलंय आणि तुम्ही माझी सेवा करताय. त्यावर माझी आई तिच्या डोक्यावरून केसावरून हात फिरवत म्हणायची, येसू पोरी, तू काय मुद्दाम करती काय? अगं आजारपण आहे, तू नको वाईट वाटून घेऊ, तू लवकर बरी होशील, असं म्हणत तिच्या डोळ्यातली आसवं पुसायची. त्या दोघींचं बोलणं ऐकून मी त्या पांडुरंगाचे शंभर वेळा आभार मानायचो. चांगली बायको दिली म्हणून माझं नशीब उघडलं होतं. घर कसं भरल्यासारखं वाटत होतं. आजूबाजूच्या बायका पण आईला म्हणायच्या, लाखात सून मिळाली तुम्हाला एक. बायकांचं बोलणं ऐकून आईला बरं वाटायचं. डॉक्टर सकाळ संध्याकाळी तपासून औषधं देत होते, पण तब्येतीत काही फरक पडेना. दवाखान्यात राहून येसू कंटाळली होती. मी त्या दिवशी दवाखान्यातनं रात्रीच्या गाडीनं गावाकडे जाण्यासाठी निघताना येसूजवळ बसून तिला म्हणालो, येसू काळजी करू नको, तू औषध वेळच्या वेळी घे, लवकर बरी होशील. माझ्या बोलण्यावर तिनं माझ्या हातावर हात ठेवत खोल आवाजात म्हणाली, किती करता हो माझ्यासाठी तुम्ही. मला घरला घेऊन चला, इथल्या वासानं कसं तरी होतंय. तिच्या डोळ्यातून मला तिची केविलवाणी अवस्था कळत होती. मी तिचा हात थोपटत म्हणालो, अगं येसू, बरी होशील, दोन दिवसात जाऊ आपण घरी. आई मला म्हणाली, तू जा, तुझी शेवटची गाडी चुकल. तसा मी उठलो. जेवणाच्या डब्याची पिशवी घेऊन बाहेर पडताना पुन्हा मागे वळून बघितलं. नंतर कराड स्टँडवर येऊन तारगावला जाणारी एस टी बस पकडली. गाडीत बसून पांडुरंगाचा धावा केला. पांडुरंगा, माझ्या येसूला बरं कर. पुढची वारी पंढरीपर्यंत पायी करतो. घरात पाय ठेवला तर बाबांनी विचारलं, येसू कशी आहे, कधी सोडणार तिला? मी हातातली पिशवी खाली ठेवत म्हणालो, अजून डॉक्टरांनी काय सांगितलं नाही. येसूचा ताप पण कमी होईना झालंय. त्यावर बाबा म्हणाले, नाथा, मी येतो तुझ्याबरोबर उद्या. पुन्हा सकाळी लवकर उठून सातच्या गाडीनं कराडला जायचं होतं. सकाळी लवकर आम्ही उठलो. रंगराव अण्णाच्या माऊलीनं भाजी भाकरी तयारच ठेवली होती. ती घेऊन पहिल्या गाडीनं आम्ही कराड गाठलं. सकाळी उठल्यापासून मन उदास वाटत होतं. मला बाप्पानं विचारलं, नाथा, आज लई गप्प आहेस, काय बोलत का नाहीस? मी त्यांना म्हणालो, रात्री पण झोप लागली नाही. उठल्यापासून सारखं येसूची आठवण येते, म्हणून जरा कसं तरी वाटतंय. आम्ही गडबडीत दवाखान्यात पोचलो तर आई बाहेर येऊन वाट बघत होती. आम्हाला पाहिलं आणि आई म्हणाली, आज सकाळपासून येसूला ताप लई चढलाय. डॉक्टरांची गडबड सुरू झाली. बरं झालं तुम्ही आलात, मला तर लई काळजी वाटते. मी पिशवी आईच्या हातात देऊन आत जाऊन डॉक्टरांना भेटलो. डॉक्टर काही न बोलता गडबडीत आतल्या रूममध्ये गेले. येसूला त्यांनी सकाळी आतल्या रूममध्ये ठेवलं होतं. डॉक्टर काय बोलले ते कळलं नाही. ते त्यांच्या खुर्चीत जाऊन बसले. त्यांच्या चेहऱ्यावरचा ताण स्पष्ट दिसत होता. मी मन धीट करून डॉक्टरांजवळ जाऊन बोललो, साहेब, कशी आहेत माझी येसू? डॉक्टरांनी काही न बोलता नुसते हात वरती केले. मी पुन्हा ओरडलो, डॉक्टर काय झालं? डॉक्टर खुर्चीतून उठून माझ्याजवळ येऊन म्हणाले, ईश्वर इच्छेपुढे कोणाचं काही चालत नाही. आम्ही खूप प्रयत्न केले पण तुमच्या येसूला वाचवू शकलो नाही. तुमच्या येसूला आम्ही वाचवू शकलो नाही हे वाक्य माझ्या कानावर आदळलं. मी येसू असं ओरडून खाली बसलो. एकच गलका गोंधळ, आईचं ओरडणं रडणं सुरू झालं. एका सेकंदात होत्याचं नव्हतं झालं. काळानं आपला डाव साधला होता. माझं जीवन उद्ध्वस्त झालं होतं. संसाराची सहा सात महिन्याची साथ सोडून येसूनं मरणाला कवटाळलं होतं. आईनं अंथरूण धरलं तिच्या आठवणीने. तिनं आपलं पाणी सोडलं. येसूच्या मागनं दोन महिन्यात आईनं जीवनाची इतिश्री करून घेतली. येसूच्या मागं तिनं आपला मुक्काम हरवला आणि आम्ही दोन्ही बापलेक पोरके झालो. आईच्या आणि येसूच्या जाण्यानं बाबांना हाय खाल्ली. बाबांना सांभाळता सांभाळता मला जीवन नकोसं वाटू लागलं. आम्ही साधी सरळ माणसं आणि देवानं आमच्या वाट्याला एक नाही तर दोन दुःख दिली होती. आई आणि येसू आमच्यावर कायमचा रुसून बसल्या होत्या. आम्हाला एकटं सोडून कधीही परत न येण्याच्या वाटेने निघून गेल्या होत्या.
बाबांना शेतात आता येणं सोडलं होतं. पंधरा पंधरा दिवस पंढरीला जाऊन मुक्काम करत होते. त्यांच्या जीवनातला रस संपला होता. मी त्यांना गायावाया करून सांगत होतो, त्या दोघी गेल्या, तुम्ही पंढरीला जाताय, तिथं मुक्काम करताय, मग मी काय करायचं? तुम्ही माझ्याजवळ थांबा, आपण दोघं एकमेकांना आधार देऊया, जगूया. पण काय करायचं, माझ्या नशिबाचे फासे पलटले होते. संकट आलं म्हणजे मालिका सुरू होते, तसंच माझ्या जीवनाचं सुरू झालं होतं. पहिली येसू, तिच्या मागं आई, आणि काही महिन्यात बाबानं इहलोकीची यात्रा संपवली. दुःख तरी किती आणि कशी पचवायची? बाळूदादा, रंगराव अण्णा, घरच्यांनी मला पडत्या काळात मोठी साथ दिली. मला इतक्या दुःखातून बाहेर काढलं. माझा जन्मतःच मितभाषी स्वभाव, त्यात हे एकामागोमाग एक तीन संकटं माझ्यावर आली. मी हादरून गेलो. माझा स्वभाव आणखीनच अबोल झाला. मी एकटा राहू लागलो. दिवसभर शेतात राबायचं, तिथंच मळ्यातल्या छपरात झोपायचं. आताशा मला गावातल्या घरात येण्याची इच्छा होत नव्हती. घरात पाय ठेवला की घर खायला उठत होतं. भरल्या संसारातनं एकामागनं एक तिघजणं निघून गेले. कोणासाठी जगायचा हा प्रश्न मला पडायचा. मी गप्प गप्प राहतोय हे रंगराव अण्णांच्या लक्षात आलं होतं. वेळ मिळेल तेव्हा अण्णा मला समजावून सांगायचे. मला ते एकटे राहू देत नव्हते. मळ्यात गड्या माणसांना त्यांनी ताकीद देऊन ठेवली होती, नाथाभाऊ बरोबर कोणतरी राहत जावा, त्याच्याबरोबर काम करा. अण्णांनी मला आता त्यांच्या घरातला एक मेंबर म्हणून समजलं होतं. आई बापेक्षा जास्त माया लावली. रंगराव अण्णांच्या आई वडिलांमुळं आई बाची कमतरता वाटत नव्हती, पण त्या दोघांचा विसर पडत नव्हता. येसूनं तर अवघ्या पाच सात महिन्यात माझ्या घराचं नंदनवन केलं होतं. तिच्या जाण्यानं आयुष्यात दुःखाचा डोंगर आडवा आला होता. मी रंगराव अण्णांच्या मळ्यात राबत होतो. माझ्याबरोबर आणखी बरेच कामगार काम करत होते. माझ्या जोडीनं काम करणारे जनार्दन आणि त्याची बायको वच्ची हे दोघं सालानं अण्णांकडे काम करत होते. त्यांच्या पदरात एक पोरगी हिरा पाच सहा वर्षाची सारखी मागं पुढं लुडबुड करायची. जनार्दन सांगायचा, गावाकडं जमीन जुंबला नाही, त्यात पाऊस काळ कमी, मग गावात राहून काय करायचं? मग आलो तारगावात, अण्णांनी आसरा दिला. दोघं शेतात राबून खुशीनं संसार करायचे. माझी येसू आई बा अचानक गेल्यानं जनार्दन आणि वच्ची माझ्याबरोबर सतत राहायची. माझ्याशी बोलून दुःख कमी करायचे. अशी दोन वर्ष निघून गेली. माझा मितभाषी स्वभाव होता. आता तर मी कोणाशी कामाशिवाय काही बोलत नव्हतो. जनार्दन आणि वच्ची मुद्दामून हिराला माझ्याजवळ ठेवून शेतात काम करायला जायचे. हळूहळू मला त्या पोरीची सवय झाली. ती माझ्याशिवाय कुठं जात नव्हती. तिला आता माझा लळा लागला होता. मी पंढरीच्या वारीला गेलो तरी हिरा मला सोडत नव्हती. तिच्या संगतीत मी दिवस काढत होतो. एक दिवस संध्याकाळी बाळूदादा शेतात फिरायला आले होते. मी हिराबरोबर बसलो होतो. बाळूदादांना बघून मी नमस्कार केला. ते म्हणाले, नाथा भाऊ, एकटं एकटं दिवस किती काढणार? तुझं वय आता पंचवीस तीस असल. पुढचं आयुष्य एकट्यानं कसं काढणार? तेव्हा काय म्हणतो, एखादा गरीब घराण्यातली मुलगी बघून लग्न करून टाकावं.
बाळूदादांच्या बोलण्यावर मी चमकलो. नाही दादा, आता नको. ते खूळ माझ्या डोक्यात टाकू नका. मी आयासाच एकटा राहणार. दुसरं लगीन नको, बायको पण नको. माझ्याबरोबर ही जनाची पोरगी हिरा आहे की. म्हणून दादा आता लग्नाचा विचार मी मनात आणला नाही आणि तुम्ही सुद्धा आता विचार काढून टाका. मी आता काय लगीन बिगीन करत नाही. त्या दोघांचं बोलणं चालू असताना समोरून एक सरकारी लाल दिव्यांची जीप धुराळा उडवत येताना दिसली. तहसीलदार की फौजदार साहेब आलं असावं. नाथा, आतल्या दोन खुर्च्या आहेत, आण. खुर्च्या मी बाहेर आणून ठेवल्या. तेवढ्यात पोलीस जीप मळ्यातल्या घरासमोर येऊन थांबली. आतून रंगराव अण्णा आणि तालुक्याचे फौजदार देसाई साहेब खाली उतरत म्हणाले, रामराम दादा. बाळूदादांनी फौजदार साहेबांना रामराम करत म्हणाले, या साहेब, आज दिवस मावळतीला दौरा काढलाय, काय विशेष? फौजदार साहेबांना खुर्चीवर बसण्याचा इशारा केला. फौजदार साहेब खुर्चीवर बसत डोक्यावरची कॅप काढून मांडीवर ठेवत म्हणाले, काय दादा, आम्ही सरकारी माणसं, त्यात आमचं खातं घोड्यासारखं. आज इथं तर उद्या तिथं, रोज काहीतरी नवीन भानगड आहे. अहो दादा, गेल्या आठवड्याला हायवेला दोन पेट्रोल पंपवर दरोडा पडला. नवीन गँग आलेली दिसते. जरा इकडची ढेबेवाडीच्या जवळ असलेल्या डोंगरात नवीन माणसं राहायला आली आहेत अशी बातमी मिळाली. तिकडं जायचं आहे म्हणून म्हटलं पहिलं तुमच्याकडे जावं, मग पुढे जावं असा विचार करून तुमच्याकडे आलो. मी पाण्याचा तांब्या फौजदार साहेबांच्या हातात दिला. त्यांनी बाजूला तोंड धुवून पाणी पिऊन खुर्चीवर बसले. रंगराव अण्णा बाजूला गव्हाची पोती भरून ठेवली होती, त्यावर बसत म्हणाले, नाथाभाऊ, जनाला आणि वच्चीला बोलून आण बघू आणि त्यांना सांग लवकर या, फौजदार साहेब आलेत, जेवण बनवायचंय. मी माने नौकर देऊन मळ्यात जाऊन जनार्दन आणि वच्चीला बोलून आणलं. परत येईपर्यंत अण्णा, दादा आणि फौजदार साहेब यांच्या चर्चा चालू होती. मला बघून फौजदार साहेब बोलायचे थांबले. म्हणून मी त्यांच्याजवळ न थांबता माझ्या कामाला निघालो. तेवढ्यात अण्णा म्हणाले, नाथाभाऊ, तू वारकरी माणूस, तू जा तुझ्या कामाला, जना करील सगळी जुळणी. अण्णांनी जनाला आणि वच्चीला बरोबर सूचना दिल्या, स्वयंपाक लवकर करा, फौजदार साहेबांना जेवण करून पुढे जायचंय. तसं जना आणि वच्ची दोघं छपरात गेली. बाळूदादा हे गावातलं वजनदार माणूस. गावात कोणी सरकारी साहेब आले म्हणजे त्यांची उठबोट चालू असायची. येणारे फौजदार असो नाहीतर तहसीलदार, बाळूदादाच्या घराला पाय लागल्याशिवाय जायचे नाहीत. तसंच राजकारणी, झेडपीचे अध्यक्ष, आमदार हे तर यायचे, पण अडलेले नडलेले गरजू पण त्यांच्या घरात येत असत. सरकारी अधिकारी आले म्हणजे मळ्यातील एक दोन कोंबड्या आडव्या कराव्या लागत होत्या आणि त्या कामात जना आणि वच्ची दोघं तरबेज होते. वच्चीच्या हाताच्या जेवणाला चव वेगळी होती. साधी भाजी भाकरी केली तरी माणसं बोट चाटत बसायची. त्या दिवशी फौजदार साहेब आले, जेवण करून निघून गेले. त्यानंतर महिना दोन महिने नांगरणी कुळवणी करण्यात निघून गेले. मान्सूनची चाहूल लागली, बळीराजाची गडबड सुरू झाली. नंतर आषाढ वारीची तयारी सुरू झाली. गावागावातून वारकरी दिंडीत सामील होऊ लागले.
हरिनामाच्या गजरात पंढरी न्हावून निघाली. ऊन पावसाचा खेळ सुरू झाला. श्रावण मास सुरू झाला. लगीन होऊन गेलेल्या लेकीसुना माहेराला आल्या. सण उत्सवाची सुरुवात झाली. राखी पौर्णिमा, नागपंचमी, श्रीकृष्ण अष्टमीचा गोपाळकाला सुरू झाला. माझ्यासाठी कोणताच सण उत्सव राहिला नव्हता. कोणासाठी करायचा सण? कोण होतं माझं? रक्ताचं कोणीच नव्हतं. होती ती जोडलेली, मानलेली, पण रक्ताच्या नात्यापेक्षा घट्ट बांधलेली माणसं माझ्या मागे होती. बाळूदादा, रंगराव अण्णा ही देव माणसं लाभली होती. आईबाबांची पूर्वपुण्याई म्हणून अशा माणसांच्या संगतीत मी जगत होतो. जगण्याला पण अर्थ काही नव्हता. मरणाला जवळ करावं असा अनेकदा विचार यायचा, पण तो अंमलात येत नव्हता. हिरा पोरीसाठी जीव मागं अडकला होता. ती माझी पोटची नव्हती, पण ती माझ्याशिवाय राहत नव्हती. जना आणि वच्ची तर म्हणायचे, हिराला आम्ही जन्म दिला म्हणून आई बाप, नाहीतर नाथाभाऊचकडे सगळं तिचं आहे.